शेतकरी मित्रांनो, तुम्ही कापूस पिकाची लागवड केली असेल तर पहिली फवारणीचे नियोजन किती दिवसांनी करायचे आहे, आपल्या कापसाची वाढ कशी आहे, कमी असल्यास निरोगी वाढसाठी कोणते टॉनिक द्यायचे आहे, पानांचा रंग वातावरणामुळे पिंगट झाल्यास बुरशीनाशक कोणत्या प्रकारचे घ्यायचे आहे आणि कीटकनाशक कोणते वापरायचे आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, कपाशी पंचवीस ते तीस दिवसाची म्हणजे एक महिन्याची झाली की आपण फवारणी घेतो, ती म्हणजे इमिडाक्लोप्राईडची. यातील प्रचलित नाव म्हणजे बायरचे कॉन्फिडॉर. आता यासारखे अनेक प्रॉडक्ट बाजारात उपलब्ध आहे, त्यापैकी तुमच्याकडे उपलब्ध असलेले तुम्ही घेऊ शकता. आता सगळे शेतकरी इमिडाची फवारणी का बरं घेतात? कारण सुरुवातीला कपाशी पिकाला तुम्ही निरखून पाहाल तर शेंड्याची जी पाने आहेत त्याखाली आपल्याला भरपूर प्रमाणात मावा लागलेला दिसतो. यासाठी आणि कपाशी जर हलवून पाहिली तर बऱ्याच प्रमाणात रसशोषक किडे म्हणजे तुडतुडे यांचे प्रमाण वाढलेले दिसते. म्हणून काही शेतकरी इमिडासोबत थायमेथॉक्झॅम पंचवीस टक्के म्हणजे ॲक्टारा किंवा दुसऱ्या कंपनीचे हे फक्त पाच ग्रॅम प्रमाणे तुम्ही देऊ शकता. या दोघांचे मिश्रण कपाशी पिकावर मावा आणि तुडतुड्यांचा अटॅक जास्त असला तरच देण्यात येतो. आता यावर्षी म्हणजे बारा जुलैपासून ते आजची तारीख सत्तावीस जुलै आहे, सतत विदर्भात पाऊस सुरू आहे. मग अशा वेळेस कपाशीचा शेंडा ॲटोमॅटिकली वाढलेला आहे, कारण या पावसामुळे पिकात नत्राचे प्रमाण भरपूर वाढलेले आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांची कपाशी उभाट पद्धतीने वाढलेली आहे दिसत आहे. मग अशा वेळेस मुख्य दांडीची ताकद वाढविण्यासाठी भरपूर अमिनो ॲसिड असलेले टॉनिक आपल्याला घ्यायचे आहे, ज्यात इसाबिऑन किंवा ॲम्बिशन बायरचे किंवा धानुकाचे धनझाईम गोल्ड किंवा AgriSakha फाउंडेशनकडून शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तयार करण्यात आलेले अमिनो ॲसिड नव्वद टक्के हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणती एक पंधरा लिटरला पंचवीस एम एल व वीस लिटरला चाळीस एम एल प्रमाणे घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, यात युरिया म्हणजे नत्र देऊ नका, कारण मी अगोदरच सांगितलेले आहे की नत्राचे प्रमाण पिकात भरपूर वाढलेले आहे. जर तुम्हाला द्यायचेच असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस द्या. यातील शेवटचे पोटॅश जे आहे ते ढगाळ वातावरणात अतिरिक्त नत्राला जास्तीत जास्त बॅलन्स करण्याचे काम करेल, म्हणून युरिया किंवा एकोणीस एकोणीस टाळावे.
आता शेवटचे म्हणजे बुरशीनाशक हे अत्यंत महत्त्वाचे आहे. बुरशीनाशक निवडताना शेतात पाण्याचा निचरा व्यवस्थित झालेला असेल तर यू पी एलचे मॅन्कोझेब प्लस कार्बेंडाझाईम असलेले साफ हे घेऊ शकता. परंतु जर शेतात भरपूर पाणी साचलं असेल, पानांचा कलर पिंगट झालेला असेल तर क्रिस्टल कंपनीचे बावीस टीन ज्यात कार्बेंडाझाईम पन्नास टक्के आहे किंवा टाटाचे मास्टर घेऊ शकता ज्यात मेटॅलॅक्झिल आठ पर्सेंट आणि मँकोझेब चौसष्ट टक्के डब्ल्यू पी फॉर्ममध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, वातावरण पाहून पिकाची रोगप्रतिकार शक्ती वाढेल असे नियोजन करा. त्याप्रमाणे मी हे नियोजन सांगितलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा. तोपर्यंत जय जवान, जय किसान.